आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक अगदी सकाळी सकाळी 3:30, 3:45 वाजता मुरादाबाद या ठिकाणी पोहोचलो. आजची तारीख आहे 20 डिसेंबर. तर प्रिय सज्जनांनो, आज 20 डिसेंबर तुम्हाला माहिती आहे का? 20 डिसेंबर 1896 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आई, काय नाव होतं? भीमाबाई, आहे ना? भीमाबाई यांचा आज स्मृतिदिन आहे. लक्षामध्ये, आपण प्रवासामध्ये आहे. भीमाबाईंचा आपल्याकडे फोटो वगैरे नाही आहे, आहे की नाही? फोटो जरी नसेल, पण त्यांच्या स्मृतींना आज आपण या ठिकाणी या प्रवासामध्ये, यात्रेमध्ये आणि विशेषतः या मुरादाबादमध्ये आपण या ठिकाणी भीमाबाईंना आपण त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण वंदन करूया. लक्षामध्ये, या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. तर या ठिकाणी बाबासाहेबांचा जयघोष करून आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याचं पूजन केल्यासारखं आपण समजूया. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमाबाईचा, भीमाबाईचा, भीमाबाईचा. सर्वांनी हात जोडावं आणि हात जोडून या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. आणि पूज्य भंते राजरत्नजी तुम्हाला भीमाबाईच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी त्रिशरण पंचशील प्रदान करतील. बोला, अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियम्पि ततियम्पि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा सीलं देथ मे भन्ते. दुतियम्पि ततियम्पि.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
अशा पद्धतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे घटनाकार, घटनापती, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या जन्मदात्या आई म्हणजेच भीमाबाई यांचा आज 20 डिसेंबर आज रोजी त्यांचा स्मृतिदिन आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विहारामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात येत आहे. आपण बाहेरगावी आहे, प्रवासामध्ये आहे. प्रवासामध्ये असताना का होईना भीमाबाईंचा फोटो जरी नसेल, पण त्यांच्या स्मृतींना आज आपण या ठिकाणी वंदन केलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे. या मुरादाबाद शहरामध्ये भीमाबाईंची पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे, आहे की नाही? तर आता आपण जाणार आहोत मार्केटला, आहे ना? आजच्या या मंगलमय प्रसंगी या मुरादाबाद शहरामध्ये बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील उपासकांनी माता भीमाई यांची पुण्यतिथी या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करून या ठिकाणी संपन्न करण्यात आली. आपण सर्वांनी आता एका आवाजामध्ये माता भीमाईंच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण जयघोष करायचा आहे. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्मध्वजाचा, धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खुणी संघाचा, भिक्खुणी संघाचा, माता भीमाबाईंचा, माता भीमाबाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा. अशा पद्धतीने आज भीमाबाई यांच्या आज या ठिकाणी स्मृतिदिन संपन्न करण्यात आला. नमो बुद्धाय, जय भीम. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम. या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुढच्या धम्मसहलीमध्ये आपणा सर्वांना बुकिंग करण्यासाठी 8007174657 या भ्रमणध्वनीवरती आपलं आजच सीट बुकिंग करा. नमो बुद्धाय, जय भीम.